नमस्कार, मी मेनका वाघ. एक होता कार्व्हर या पुस्तकाचे वाचन मी बरेच दिवस करत आहे. आज या पुस्तकाची शेवटची पाने वाचत आहे. तर हे माझ्यासाठी फक्त वाचन नव्हतं, तर हा एक मोठा अनुभव होता. या पुस्तकाचे वाचन पूर्वीही एकदा झाले होते आणि त्याच अनुषंगाने मला वाटून गेलं की यूट्यूबवर याचं वाचन होणं गरजेचं आहे आणि म्हणून हे पुस्तक हाती घेतलं आणि या पुस्तकाचं वाचन जे आहे ते संपन्न होत आहे आज. हे फक्त वाचन नाही, तर या पुस्तकातून मला बरंच काही शिकायला मिळतं आहे. कार्व्हर यांची चिकाटी, यांचा साधेपणा, अगदी शून्यातून ते कसे मोठे होत गेले, त्यांचा संयम, अनेक गोष्टी आणि आयुष्य कसं जगायचं, आयुष्यामध्ये काहीतरी ध्येय, काहीतरी करण्याची उर्मी असणं गरजेचं आहे, असं मला सतत हे पुस्तक वाचत असताना वाटत राहिलं. आशा करते सर्व श्रोत्यांनासुद्धा या माझ्या पुस्तक वाचनाचा उपयोग होईलच. तर आजचे वाचन एक होता कार्व्हर, वीणा गवाणकर यांनी अनुवादित केलेल्या या पुस्तकाचं शेवटचं वाचन आहे. तर सर्वांनी याचा लाभ घ्यावा. पुढील भाग. एकोणीसशे अडतीस साली एका सभेत डॉक्टर कार्व्हरांचं व्याख्यान होतं. एकाने कार्व्हरांची ओळख करून दिली. सॉक्रेटिसला आपण श्रेष्ठ तत्त्वज्ञानी समजतो, पण तो म्हणत असे की मला एवढंच माहीत आहे की मला काहीच माहीत नाही. आज त्या कसोटीला उतरणारी एकच व्यक्ती या जगात आहे, ती म्हणजे डॉक्टर कार्व्हर. त्यांनाही काहीच माहीत नाही. त्यांचे आईवडीलच काय, पण त्यांची जन्मतारीखही त्यांना माहीत नाही. ज्ञानाच्या बाबतीत ते एवढंच म्हणतात की सर्वश्रेष्ठ सर्वशक्तिमान परमेश्वराकडून त्यांना प्राप्त ज्ञान होतं. यावर डॉक्टर कार्व्हर मिस्किलपणे उद्गारले, आज माझी खूप निराशा झाली. सभेतून माझी ओळख करून दिली जाते तेव्हा माझ्याच मला ज्ञात नसलेल्या कितीतरी गोष्टी नव्यानेच समजतात. आज मला तसं काहीच समजलं नाही. पण खरं म्हणजे आता त्यांना आपल्या व्यक्तिगत पूर्वेतिहासाचं वैषम्य वाटत नव्हतं. त्यांनी आपल्या समाजाला अनेक प्रकारच्या दासत्वातून आर्थिक, शैक्षणिक, काही अंशी सामाजिक मुक्त करण्यात यश मिळवलं होतं. त्यांच्या पूर्वजांचा हिशेब कधीच लागणार नव्हता. त्यांचं नाव तरी स्वतःचं कुठं होतं, पण भविष्यकाळ मात्र ही उणीव भरून काढत होता. इतिहासात त्यांना अढळ स्थान मिळालं होतं. त्यांना टस्किगीत येऊन चाळीसहून अधिक वर्ष झाली होती. लोकांनी त्यानिमित्त समारंभ करण्याचं ठरवलं. डॉक्टर कार्व्हरांच्या विरोधाला न जुमानता लोकांनी त्यांना दोन हजार डॉलर्सचा निधी दिला आणि त्यांचा ब्रॉन्झचा अर्धपुतळा तयार करवला.
आपल्याला भुकेच्या खाईतून वर खेचणाऱ्या आपल्या या बांधवाविषयी त्या लोकांना कृतज्ञता व्यक्त करायची होती. दोन जून एकोणीसशे सदतीस रोजी त्या पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं. लोक त्यांना भेटत होते. डॉक्टरांच्या अंगावर तोच सूट होता, वर्गमित्रांनी प्रेमाने चढवलेला. वार्धक्याने झुकलेले कार्व्हर भरल्या नजरेने साऱ्यांशी बोलत होते. अगत्याने चौकशी करत होते. रसायनशास्त्राच्या असाधारण वापराने त्यांनी अमेरिकेचं जीवनमान उन्नत केलं. त्यांच्या या कामगिरीचा गौरव म्हणून एकोणीसशे एकोणचाळीस साली त्यांना रुझवेल्ट पदक अर्पण करण्यात आलं. एकोणीसशे चाळीस साली राष्ट्राध्यक्ष फ्रँकलिन डी. रुझवेल्ट यांनी टस्किगीला भेट दिली. त्यावेळी वृद्ध कार्व्हरांना ते म्हणाले, तुम्ही एक थोर अमेरिकन आहात. तुम्ही तुमच्या प्रयोगशाळेत जे घडवलं त्याने अवघ्या राष्ट्राला बळकटी मिळाली, शक्ती मिळाली. एकोणीसशे चाळीस सालानंतर टस्किगी शाळेच्या इमारतीची संख्या त्र्याऐंशी झाली होती. दोनशे विद्याभागात मिळून दोन हजार विद्यार्थी शिक्षण घेत होते. डॉक्टरांच्या अंगावर अजूनही तोच कोट होता. या हिवाळ्यात मात्र त्यांचे सहकारी श्री हॅरी ॲबट यांनी एकशे पंचवीस डॉलर्स खर्चून नवा कोट आणला. डॉक्टर कार्व्हरांनी तो अंगावर चढवायला नकार दिला. मग श्री ॲबटनी हुकुमी एक्का वापरला, सर, या कोटाला एकशे पंचवीस डॉलर्स पडले, ते पैसे तुम्ही फुकट घालवणार का? उभ्या आयुष्यात आपल्या कपड्यांवर सगळे मिळून एकशे पंचवीस डॉलर्स खर्च न केलेल्या प्राध्यापक कार्व्हरांनी तो कोट अंगावर चढवला. असे काही प्रसंग सोडले तर त्यांचं बाकी सारं साधंच असे. पहाटे चारपूर्वी उठून फिरून आले की त्यांचं काम सुरू होई ते चांगलं अंधारून येईपर्यंत. आत्यंतिक निकड असेल तेव्हा रात्र रात्र संशोधनाचं काम चालू असायचं. त्यांची प्रयोगशाळाही साधीच, प्रयोगाची साधनंही साधीच. त्यांना बघायला येणाऱ्यांची सतत रीघ लागलेली असे. त्यांचे ते अज्ञानाचं प्रदर्शन करणारे चौकस प्रश्न ऐकून डॉक्टर कार्व्हरना वैताग येई. मग ते प्रयोगशाळेत निघून जात. अशावेळी डॉक्टर कार्व्हरांच्या साध्या उपकरणांची अपूर्वाई वाटणारे बघे त्यांची उपकरणं पळवत. एखादं मडकं, दुधाची फुटकी बाटली किंवा असलंच काहीतरी. डॉक्टर कार्व्हरांना मात्र हे कोडं उलगडत नसे. इथून आपल्या वस्तू उचलून नेण्यापेक्षा कमी कष्टात त्यांना त्यांच्या घरी नाही का मिळणार त्या? मग हा उपद्व्याप का? मग पुन्हा बिचारे डबे, बाटल्या, मडकी गोळा करून आपली उपकरणं बनवत. पण डॉक्टर कार्व्हरांना हे कसं कळावं की त्यांच्या हातची असली अधिकृत उपकरणं पळविण्यात त्या बघ्यांना प्रौढी वाटत असे.
कोणाला त्यांच्या उपकरणांविषयी कुतूहल तर कोणाला त्यांच्या निस्पृहतेबद्दल. ते पगारवाढ घेत नाहीत, संशोधनाचं मानधन घेत नाहीत याचं अनेकांना आश्चर्य वाटे. डॉ. कार्व्हरांना लोकांना याचं का आश्चर्य वाटतं याचं गूढ वाटे. ते म्हणत, ईश्वरदत्त देणगीबद्दल मी लोकांकडून बक्षीस का घ्यावं? यावर एखादा अर्थदास म्हणे, तुम्ही जर असे पैसे घेतले असतेत तर त्याचा विनियोग तुमच्याच बांधवांसाठी नसता का करता आला? मी पैशाच्या मागे लागलो असतो तर माझ्या बांधवांना विसरून गेलो असतो. ऑस्टिन कर्टिसने बरीच धावपळ करून एक योजना आखली. डॉ. कार्व्हर यांच्या गेल्या पन्नास वर्षांतील कार्याचं दर्शन भावी पिढ्यांना घडावं म्हणून कार्व्हर संग्रहालय उभारण्याच्या कामी तो लागला. भुईमूग, रताळी, रानगवत, टाकाऊ वस्तू, कंदमुळं, हस्तकला, झालरी, लेसेस, विणकाम इत्यादी अनेक विषयांवरील त्यांच्या कृती तिथे हारीने मांडल्या गेल्या. तशीच त्यांची चित्रं. अलाबेमाची माती व आपल्या हाताची बोटं एवढ्या साधनांनी उत्कृष्ट चित्रं कशी साकारता येतात हे आपल्या विद्यार्थ्यांना दाखवून देण्यासाठी तयार केलेल्या कलाकृती तिथे मांडल्या गेल्या. याच चित्रांपैकी एक चित्र पॅरिसच्या लक्झमबर्ग गॅलरीने विकत घेतलं. हे कार्व्हर संग्रहालय केवळ गतेतिहासाची जंत्री बनू नये, तर भविष्यकाळ घडविण्याचं, शिक्षण घेण्याचं साधन बनावं, दक्षिणेच्या भविष्याचा संदर्भ म्हणून त्याचा उपयोग व्हावा अशा पद्धतीने संग्रहालयाची उभारणी केली गेली. विज्ञान शाखेत निग्रो मुलांनी कितीही हुशारी दाखवली तरी स्वतःच्या उत्कर्षासाठी त्यांना त्या अभ्यासाचा उपयोग करता येत नसे. पदवी घेऊन बाहेर पडलेल्या निग्रो केमिस्टला सौंदर्यप्रसाधनं किंवा फार तर एखाददुसरं पेटंट औषध तयार करण्यापलीकडे अन्य काही बनविण्यास वाव नसे. व्यावसायिक प्रयोगशाळांतून निग्रोंना मज्जाव अशा अलिखित पाट्या, काही ठिकाणी तर कायद्याने बंदी अशा परिस्थितीत मोठ्या कष्टाने आत्मसात केलेलं ज्ञान त्यांना खऱ्या अर्थाने वापरून पाहता येत नसे. त्यामुळे साहजिकच पुढे निरुपयोगी ठरणाऱ्या या विषयांकडे विद्यार्थ्यांचा ओढा कमी झाला. हा फार मोठा धोका होता. हुशार मुलांची बुद्धी वाया जाणार होती. डॉ. कार्व्हरांनी इलाज शोधला. कार्व्हर प्रतिष्ठान स्थापन करण्यात आलं. मी जॉर्ज डब्ल्यू. कार्व्हर स्वतः उभारलेलं कार्व्हर प्रतिष्ठान माझ्या जवळच्या मिळकतीसह तेहतीस हजार डॉलर्स टस्किगी संस्थेला अर्पण करत आहे. वृत्तपत्रातील ही बातमी साऱ्या जगाला अवाक करून गेली. हे प्रतिष्ठान उभारण्याचं त्यांचं स्वप्न साकार करण्यात अनेकांचा हातभार लागला. जवळजवळ दोन लाख डॉलर्स किमतीची वास्तू उभी राहिली. हजारो संशोधकांना, विद्यार्थ्यांना तिचा लाभ मिळाला. विज्ञान विषयात गती असणाऱ्या मुलांना प्रगत अभ्यासक्रमात प्रयोगशाळेची उणीव भासू नये म्हणून आपल्या आयुष्यभराची साठवण खर्च करून त्यांनी हे प्रतिष्ठान उभारलं. उजाड माळावर फुलबाग फुलविल्याबद्दल, आपले हात केवळ निर्मितीसाठी वापरल्याबद्दल, डॉ. वॉशिंग्टन यांना दिलेल्या वचनाची पूर्तता केल्याबद्दल त्यांना संस्थेने जे काही मानधन दिलं होतं तेही त्यांनी संस्थेला साभार परत केलं होतं. कारण ते जाणून होते, काळाच्या उदरात त्यांनी उत्तम बी पेरलं होतं. डोळस कष्टांच्या खतपाण्याने अंकुरलेल्या कार्याने मूळ धरलं होतं. नवीन धुमारे फुटत होते. लवकरच फळं लागणार होती. त्यांच्या द्रष्टेपणाचं, कार्यरत वृत्तीचं कौतुक करणारा, त्यांच्या लोकोत्तर समाजसेवेचं गुणगान करणारा जेव्हा त्यांचे आभार मानू लागे तेव्हा ते विनयाने म्हणत, माझी नाही तर आणखी कोणाची नियुक्ती या कामी करून देवाने आपलं काम करवून घेतलं असतंच. त्याने माझी निवड केली यात माझी प्रशंसा करण्याजोगं काय आहे? खरंच अशा गुणी माणसांची नियुक्ती करून देवाने स्वतःचं देवपण राखलं होतं. चार तप अविरत परिश्रम घेतल्याच्या खुणा आता त्यांच्या शरीरावर स्पष्टच दिसत होत्या. कर्टिस शक्यतो त्यांना एकटं राहू देत नसे. जेव्हा कर्टिसना कामानिमित्त बाहेर जावं लागे तेव्हा कार्व्हरांची देखभाल इतर विद्यार्थी करत. त्यांची जाग घ्यायला मधूनमधून प्रयोगशाळेत डोकावत. या देखभालीचा डॉक्टर कार्व्हरांना व्यत्यय व्हायचा. ही ये-जा सहन करायचीच असती तर मी लग्न नसतं का केलं? मग विद्यार्थ्यांनी सुचवलं, प्रयोगशाळेच्या दाराला एक छोटं काचेचं तावदान बसवा, म्हणजे आम्ही बाहेरूनच तुमची जाग घेऊ. मग त्यांनी ती सोय करून दिली. एकोणीसशे पस्तीसच्या सुमारास ते बरेच आजारी झाले होते. ॲनिमियाचा खूप त्रास झाला. पण त्यातून ते सावरले आणि पुन्हा कामाला लागले होते. उतारवय आणि नुकतंच येऊन गेलेलं आजारपण यामुळे ते थकले होते. म्युझियम आणि फाउंडेशनकडची ये-जा करण्याचा त्रास कमी व्हावा म्हणून नजीकचं निवासस्थान त्यांना देण्यात आलं. त्यांच्या उतारवयाकडे आणि थकत चाललेल्या शरीराकडे पाहून हेन्री फोर्ड यांनी त्यांच्या निवासस्थानी लिफ्ट बनवून दिली. एवढाच जिना चढण्याच्या उतरण्याचा त्रास कमी व्हावा म्हणून. डॉक्टर कार्व्हरांना त्या लिफ्टचं एवढं कौतुक वाटे की त्यांना भेटायला येणाऱ्यांना ती लिफ्ट दाखवल्याशिवाय त्यांना चैन पडत नसे. डॉक्टर कार्व्हरांचं नाव घेतल्याखेरीज वृत्तपत्रवाल्यांचा आता दिवस उजाडत नव्हता. या महात्म्याचं एकदा दर्शन घेण्याचं पुण्य लाभावं म्हणून बरेच वारकरी टस्केगीला येत. पण वार्धक्याने थकलेल्या कार्व्हरांना आता जनसंपर्क नको असे. स्वतःला प्रदर्शनीय वस्तू बनवणं तर मुळीच नको असे. आपल्या लाजऱ्याबुजऱ्या वृत्तीवर मात करणं त्यांना कधीच जमलं नाही. तेव्हा या वारकऱ्यांपासून दूर राहण्यासाठी भोजनाच्या वेळीही ते भोजनगृहात न जाता स्वयंपाकघरात एका कोपऱ्यात पडद्याच्या आडोशाने जेवण उरकत. तिथे त्यांचा संपर्क येई तो स्वयंपाकघर सांभाळणाऱ्या विद्यार्थ्यांबरोबर. त्यांच्याशी मात्र ते मोकळेपणाने हास्यविनोद करत.
असे दुर्मिळ क्षण वेचण्यासाठी, त्यांच्या सहवासाचा आनंद लुटण्यासाठी विद्यार्थी स्वयंपाकघर सांभाळण्याचं काम आपणहून मागून घेत. आकाशवाणीवरच्या भाषणातून किंवा सभाव्याख्यानातून न सांगितल्या गेलेल्या अनेक गोष्टी यावेळी ते मुलांना सांगत. आपल्या विद्यार्थीदशेतील अनुभव सांगून त्यांना शहाणे करत. धोक्याचे कंदील दाखवत रोज काही ना काही सांगून त्यांचं ज्ञान व त्यांचा आत्मविश्वास वृद्धिंगत करत. बाहेरचं जग मात्र डॉ. कार्व्हरना आता असं एकाकी ठेवायला राजी नव्हतं. International Federation of Architects, Engineers, Chemists and Technicians या संघटनेने त्यांची एकोणीसशे चाळीस सालचा महामानव म्हणून निवड केली. दक्षिणेतील सुंदर विषयाचं उत्तम चित्र काढण्याबद्दल चित्रकार बेन्सफादर यांना बेंजामिन पारितोषिकाचे अडीचशे डॉलर्स देण्यात आले. वृत्तपत्राच्या मधल्या पानावर बातमी होती. सोबत त्या सुंदर विषयाचा फोटो होता. तो फोटो होता नीटनेटका आणि रुबाबदार पोशाख केलेल्या डॉ. कार्व्हर यांचा. दक्षिणेतील सुंदर विषय. त्या दिवशी डॉ. कार्व्हर खुशीत होते. त्यांचं चित्र काढणाऱ्या पोराला प्रोत्साहन मिळालं म्हणून. टस्किगीत आत्ताशा चित्रपट निर्मात्यांची धावपळ चालू होती. डॉ. कार्व्हरांच्या आयुष्यावर चित्रीकरण चालू होतं. आपल्या ढासळत्या प्रकृतीकडे दुर्लक्ष करून ते त्यांना सहकार्य देत होते. एखाद्या होतकरू पोराला त्यामुळे पुढे यायला प्रोत्साहन मिळणार होतं, नाही का? आता त्यांचा बहुतेक सारा कारभार खोलीतल्या खोलीत चाले. फारच क्वचित ते प्रयोगशाळेत जात. एकोणीसशे बेचाळीस साली काँग्रेस पक्षाने ठराव मांडला. मोझेस कार्व्हरच्या घरामागचं ते लाकडी खोपटं राष्ट्रीय स्मारक म्हणून जाहीर करण्यात आलं. महानिर्वाण. टस्किगीचं वातावरण गेले काही दिवस जरा उदासच भासत होतं. दोन आठवड्यांपूर्वी पोर्चबाहेरच्या बर्फावरून डॉ. कार्व्हरांचा पाय घसरला. जवळून जाणाऱ्या विद्यार्थ्यांनी त्यांना सावरलं. त्यांच्या सांगण्यावरून ते त्यांना प्रयोगशाळेत घेऊन गेले. थोडा वेळ तिथलं काम पाहून लंगडत लंगडत कार्व्हर आपल्या ऑफिसात गेले. कर्टिसशी बातचीत केली. मग आपल्या खोलीत परतले ते पुन्हा बाहेर न येण्यासाठीच. सारी टस्किगी चिंताग्रस्त होती. डॉ. कार्व्हरनी पडल्या पडल्या निर्वानिरव करण्यास सुरुवात केली होती. संस्थेचे अध्यक्ष पॅटरसन यांना बोलवून त्यांच्या हाती राष्ट्रीय बचत योजनेच्या रोख्याचे पैसे दिले. हे प्रतिष्ठानच्या कामी वापरा आणि जगाला कळू द्या मी हे मुद्दाम विकत घेतले होते. देशभक्ती ही कोणत्याही वर्णाची ठेकेदार नाही, ती बंधनातीत आहे. शेवटपर्यंत ते आपल्या कामाची व्यवस्था लावून देत होते. सवड मिळेल तेव्हा मारिया आत्याने दिलेलं कातडी बांधणीचं बायबल वाचत होते. बायबल वाचताना त्यांना मारिया आत्या दिसत होती. तिने घातलेली आण खूप खूप शिक आणि तुझ्या ज्ञानाचा उपयोग तुझ्या बांधवांसाठी कर. चित्रकार किंवा संगीतकार व्हायचं होतं. बाकी त्या हौशी भागवून घेतल्याच जमतील तशा. हे जातिवंत माळ्याचे हात यायगरला आवडलेले. आपल्या बांधवांचं जीवन सुसह्य करण्यासाठी खूप धडपडले.
पाऊस कसा पानापानातून ठिबकतोय, अलगद हिरव्या धरित्रीवर उतरतोय, हलकेच जिरतोय, कुठे गेला त्याचा अक्रस्ताळेपणा? ही खिडकीतून डोकावणारी फांदी तर नात्याचीच आहे. फार पूर्वी लागलेल्या रोपांपैकी एक. केवढं उंच वाढलंय, डेरेदार पण झालंय. डॉ. वॉशिंग्टन आज तुम्ही हवे होतात. साधी हिरवळ रुजली तर किती आनंद झाला होता. आता हे सूर्याचे किरण अंगावर पडू न देणारे टस्किगीचे रस्ते अन हा पर्णाच्छादित अलाबेमा पाहून किती आनंदला असता तुम्ही. चर्चमधल्या ऑर्गनचे सूर वातावरणात भरून राहिलेत. मिलहॉलंडबाई पियानो काय सुरेख वाजवायची. पण तिचं वादन ऐकताना का कुणास ठाऊक खूप रडू आलं होतं. खरं म्हणजे संगीताने मन कसं शांत व्हावं, अगदी आत्ता वाटतंय तसं. अंधार पडू लागलाय. हवेत गारवा वाटतोय. या कोटानं बरीच वर्षं ऊब दिली. काय उत्साहानं त्या मुलांनी माझ्या अंगावर चढवला होता हा. नाहीतरी अशा कोटांची ऊब काही वेगळीच, सुखद. जिमदादाचं हे एवढंच रूप लक्षात. कधीतरी निओशोच्या जत्रेत काढलेला फोटो. बाकी हा नशीबवान. कशी होती कुणास ठाऊक, पण याला आई म्हणून हाक तरी मारायला मिळाली. कशाचीच आस नव्हती. एका परमेश्वराशिवाय कोणाची बांधिलकी नव्हती. एका भूमीखेरीज कोणाशी जवळीक नव्हती. अखंड पोरकेपणाने सावलीसारखी सोबत केली होती. स्वतःचं काहीच नसलेला हा मुक्तात्मा साऱ्या जगाला उधळून आता पंचतत्वात विलीन होत होता. इतिहासातलं आपलं स्थान अढळ करून प्रयाणाला निघाला होता. टस्किगीने त्यांचा अखेरचा श्वास ऐकला पाच जानेवारी एकोणीसशे त्रेचाळीस. सत्तावीस वर्षांपूर्वी डॉ. वॉशिंग्टननी जिथे चिरनिद्रा घेतली त्याच टेकडीवर त्यांचाच शेजारी जॉर्ज डब्ल्यू. कार्व्हरना काळ्या आईच्या स्वाधीन करण्यात आलं. त्यांच्या दफनानंतर आठवड्याभराने कर्टिसला बेल्जियम काँगोच्या एका मिशनऱ्याचं पत्र आलं. पत्रात त्याने म्हटलं होतं, आम्ही गेली पंचवीस वर्षं डॉ. कार्व्हर यांचे ऋणी आहोत. त्यांनी भुईमुगापासून बनविलेल्या दुधानं आमच्यावर अनंत उपकार केले आहेत. आफ्रिकेच्या अंतर्गत भागात त्सेत्से, माशा व हिंस्त्र श्वापदं यांच्यामुळे दुभती जनावरं पाळता येत नसत. तेव्हा मातेचं स्तन्य मिळू न शकणाऱ्या नवजात बालकांच्या पोषणाचा यक्षप्रश्न उभा ठाके. एकोणीसशे अठरा साली पत्र पाठवून आम्ही ही अडचण डॉ. कार्व्हर यांना कळवली. त्यांनी भुईमुगाविषयी माहिती देऊन त्यापासून दूध कसं तयार करावं याची कृती विशद केली. त्यायोगे आम्ही शेकडो बालकं वाचवू शकलो. त्यांचे आभार मानण्यासाठी शब्द अपुरे आहेत, पण या दुःखद प्रसंगी मला तसा प्रयत्न करू द्या. डॉ. कार्व्हर यांच्यामुळे जगू वाचू शकलेल्या आमच्या लोकांच्या वतीने मला आभार मानायचे आहेत. डॉ. कार्व्हर यांचा सहवास लाभलेल्या आपणा सर्वांचे मी कृतज्ञतापूर्वक आभार मानतो आहे. जगाने एक तपस्वी साधुपुरुष गमावला आहे, पण त्यांच्याइतका स्वर्गीय निद्रेवर दुसऱ्या कोणाचा अधिकार आहे?